दिल्लीहून औशाचं टिकीट मी काढतो. दिल्लीहून औशाचं टिकीट मी काढतो. कुठं आहे का? असं नाही ते. औशाहून मुंबईचं तिकीट काकांनी काढावं लागतंय. हा, हे काय का बरोबर? मांजरा परिवारामध्ये शेवटी आदरणीय दिलीपराव देशमुख साहेबांनी धक्का दिल्याशिवाय काय होऊ शकतं का? त्यामुळं श्रीशैल उडगे बघा, मी तुम्हाला मंत्र दिलेला आहे. जागा वाटप होतंय, अजून चर्चा सुरू होणार आहे. कोणती जागा कोणत्या पक्षाला सुटेल. औसा तशी आपली आहे, काँग्रेसची आहे, ती काही सोडायचं कारण नाही. पण महाविकास आघाडीचे सारे पक्ष एकत्र बसून जागा वाटप मला वाटतं गणेश उत्सवाच्या नंतर सुरू होईल आणि दसऱ्याच्या अगोदर महाविकास आघाडीचं जागा वाटप पूर्ण होईल अशी आशा या निमित्तानं मी व्यक्त करतो. मगाशी कुठेतरी डॉक्टर.